नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पिऊ ही जीवाला मोबाईल दाखवत असते आणि बोलते, दादा सोळा तारखेची रील ही आपली खूपच व्हायरल झालेली आहे. आणि आश्चर्यचकित होऊन जीवा देखील पिऊकडे पाहू लागतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की लोकांनी खूप त्यावर कमेंट केलेल्या असतात आणि अतिशय घाणेरड्या कमेंट असतात आणि त्या कमेंट्स वाचून जीवाला अतिशय चिंता वाटू लागते. आणि त्याच वेळेस नेमकी मानिनी बोलते, जीवा जीवा आता त्या कमेंट वाचणं बंद कर. आणि त्यामध्ये दीर आणि भाऊजाईच्या नात्यावर प्रश्न उपस्थित केलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो काही पत्रकार हे पार्थला प्रश्न विचारण्यासाठी त्याच्या घरी आलेले असतात आणि त्याला विचारतात, तुमच्या भावाभावाचे तुमच्या बायकोशी अफेअर चालू असल्याचे समजल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि घरामध्ये एवढे सर्व महाबंध घडून देखील तुम्ही दोघे आणखीन एकाच छताखाली राहत आहात का, असे पार्थला पत्रकार हे अनेक प्रश्न विचारत असतात. तेव्हा पार्थ अतिशय भावूक होऊन गेलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो काही महिला महिला मंडळ हे महिला मंडळाचा मोर्चा घेऊन काव्याच्या घरी आलेल्या असतात आणि हे सर्वजण काव्याच्या नावाने घोषणा देऊ लागतात आणि सर्व महिला ह्या काव्याला प्रश्न विचारू लागतात की तू दीर आणि भावजाईच्या नात्याला कलंक लावलेला आहेस, आपला दीर दीरासोबत अफेअर करताना तुला लाज वाटली नाही का, असे अनेक प्रश्न त्या महिला तिला विचारू लागतात. आणि एक महिला बोलते की तुम्ही असल्या चारित्र्यहीन बाईशी बोलत का बसला आहात, तिच्या तोंडाला काळे फासा. आणि काही महिला ह्या तिच्या तोंडाला काळे फासण्यासाठी पुढे येऊ लागतात आणि तिच्या तोंडाला काळं फासणार तेवढ्यात त्या ठिकाणी नंदिनी येते व ती त्या महिलाचा हात पकडते आणि त्याच वेळेस काव्यात नंदिनी आणि घरातील सर्वजण हे अतिशय घाबरलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी कशा प्रकारे काव्याचे रक्षण करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. पार्थ आणि यांच्यामध्ये दुरावा निर्माण होणार का हेही पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.